रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज बघा मी अगदी साधी सोपी आणि अगदी कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे आणि पनीरला ऑप्शन म्हटलं तरीही चालेल अशी ही रेसिपी आहे आणि खूप टेस्टी आणि अगदी झटपट होणारी आहे, तर नक्की ट्राय करा. बघा इथे मी हा केलेला आहे कांदा मसाला. कांदा मसाला करण्यासाठी बघा हा मी कांदा असा मोठा मोठा असा कट करून तो सुट्टा सुट्टा करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे हा मी कांदा एक 4 कांदे मी कट करून घेतलेले आहेत आणि या कांद्यामध्ये टाकण्यासाठी हा एक अर्धा टोमॅटो आहे. बघा इथे मी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर अगदी जराशी चिमूटभर जिरे टाकलेलं आहे. जिरे व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये हा आपला कट केलेला कांदा टाकायचा आहे. बघा हा कांदा आता आपण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पोह्याला वगैरे भाजतो कांदा त्या प्रमाणात इतपत हा कांदा भाजायचा नाहीये, अगदी 50% हा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. बघा आपला कांदा बऱ्यापैकी आपल्याला पाहिजे तसा भाजलेला आहे. तर हा कांदा आपण व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ते व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर हा पण अर्धा टोमॅटो होता तो कट करून त्यामध्ये टाकलेला आहे. बघा हे सर्व व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हे मी सर्व भाजून घेते. बघा हे असं व्यवस्थित भाजल्यानंतर एक दोनच लसणाच्या मी पाकळ्या खलबत्त्यामध्ये बारीक करून टाकलेल्या आहेत. कांदा भाजल्यानंतर हा लसणाच्या पाकळ्या मी टाकलेल्या आहेत, कारण आपल्याला लसणाची चव आहे तशी पाहिजे आपल्या भाजीमध्ये, त्यामुळे मी हे लसूण जो ठेचलेला आहे तो कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर टाकला. ही आपली आहे लाल बेडगी मिरची पावडर आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही दुसरी देखील चटणी जी तिखट मिळते ती देखील तुम्ही घालू शकता आणि त्यामध्ये चवीनुसार मी मीठ देखील टाकलेलं आहे. बघा हे व्यवस्थित असं आपण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून जी आपण चटणी टाकलेली आहे ती देखील व्यवस्थित अशी भाजली जाईल. बघा रंग देखील खूप किती सुरेख आलेला आहे. बघा तुम्ही ही भाजी अशी देखील खाऊ शकता, कांदा चटणी म्हणून हे तुम्ही भाजी खाऊ शकता. ही ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. आता इथे बघा मी घरात जे आपलं दूध असतं त्याच्यावर जी साई आलेली असती ते मिक्सरमध्ये टाकून व्यवस्थित अशी बारीक करून घेतलेले आहे, म्हणजे त्याची व्यवस्थित ग्रेव्ही केलेली आहे आणि ते मी या भाजीमध्ये टाकलेलं आहे. बघा हे धने पावडर आहे. धने पावडर बघा मी घरामध्ये धने व्यवस्थित असे भाजून ते बारीक केलेली पावडर आहे, त्यामुळे मी हे सर्व दूध, मलई आणि कांदा वगैरे भाजून म्हणजे भाजी बऱ्यापैकी तयार झाल्यानंतर हे मी धनेपूड टाकलेले आहे. जर तुमची विकतची धने पावडर असेल तर तुम्ही ते फोडणीमध्येच टाकायचे आहे, जेणेकरून ती व्यवस्थित भाजली जाईल. आता हे एक मी 2 मिनिटे झाकून ठेवते. बघा 2 मिनिटानंतर जे आपण मलई टाकली होती ती बघा अतिशय अशी दाटसर अशी झालेली आहे आणि भाजी देखील खूप छान दिसत आहे. तिचा कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि टेस्ट देखील खूप छान आहे, कारण त्याचा सुगंध खूप छान येतो आहे. बघा मी गॅस आता बंद केला आणि एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेते. बघा एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेतली. बघा दिसायला सुद्धा किती छान दिसते आणि चवीला देखील खूप छान लागते आणि अगदी झटपट होणारी आहे. याला साहित्य देखील फार कमी लागते, कारण आपल्या घरात कांदे तर असतातच, अगदी घरातल्या साहित्यामध्ये होणारीच ही भाजी आहे. बघा खूप छान झालेले आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर देखील करा. तुम्हाला भाजी कशी वाटली ते घरी करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.